हाय viewers, YouTube चॅनलवर Saara Kitchen Recipe तुमचं मनापासून स्वागत. मग मी आज तुमच्यासाठी झटपट होणारी गवाराची भाजी गावरान पद्धतीने घेऊन आलेली आहे रेसिपी. चला तर मग बघूया.
मग आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने गवाराची भाजी. तर मी इथे पाव किलो गवार घेतलेली आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय. माझ्या मुलाला बटाटा आवडतो म्हणून मी एक त्याच्यात बटाटा पण टाकणार आहे आणि 15 ते 20 लसूणच्या पाकळ्या. आणि हा, मी तर घाटावरची आहे म्हणजे शेंगदाण्याचं कूट तर आलंच. आणि हे आपले घरगुती सगळे मसाले आहेत, तुम्ही बघू शकता. मग चला मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. कशी बनवायची गवाराची भाजी, मस्त झणझणीत आणि लवकर होणारी रेसिपी. मग मंडळी, गॅसवर कढई ठेवलेली आहे तापत, बघू शकता तुम्ही. मग आता आपल्याला ही गवार साफ करून घेतलेली आहे. ही गावठी गवार नाहीये, ठीक आहे. तर आता आपण हिला आधी गवारला भाजून घ्यायचं थोडंसं. तुम्ही बघू शकता मी आता कढईमध्ये गवार टाकलेली आहे. गवार भाजेपर्यंत आपण एक तो कांदा घेतलेला आहे, तो बारीक कट करून घेऊया. आपला कांदा बारीक चिरून झालेला आहे. मग आता आपण बटाटा पण चिरून घेऊया बारीक. तुम्ही बघू शकता मी कशी बारीक चिरत आहे ते. बारीक चिरल्यावर बटाटा लवकर शिजतो म्हणून थोडा बारीकच चिरायचा आहे. तुम्हाला दाखवलेलं 15 ते 20 पाकळ्या मी आता लसूण ठेचून घेत आहे. गवार भाजेपर्यंत हे सगळं तयारी करून घ्यायची आपल्याला. हे बघा मंडळी, मस्त गवार आपली भाजून झालेली आहे आणि आपलं कांदा, बटाटा, लसूण पण ठेचून कापून चिरून सगळं झालेलं आहे. मी आता गवार एका भांड्यात काढत आहे. मंडळी, गवार काढून झाली आहे. मग आता आपण तेल टाकूया. कढई तापलेलीच आहे. 2 पळी तेल टाकणार आहे मी. आणि मस्त कढई तर आता गरमच आहे, कारण की आता आपण गवार भाजून घेतलेली आहे त्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि ही बघा, ही गवार अशी भाजून घ्यायची आहे. आणि मी मगाशी पण धुतली होती तुम्हाला दाखवताना, जर तुम्हाला परत पाणी टाकून जर ठेवायची असेल तर तुम्ही ठेवू शकता. हे बघा कशी अशी भाजून घ्यायची बारीक गॅसवरच, मस्त छान चव लागते. कोणी कोणी असंच गवाराची भाजी बनवतात, पण मी थोडीशी भाजून घेते. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण पहिला कांदा टाकूया. कांदा तुम्हाला टाकायचा असेल तर टाकू शकता. आता तुम्हाला रेसिपी दाखवायची म्हणून एक छोटासा कांदा घेतला होता, तो टाकलेला आहे, नाहीतर मी लसणावरच बनवणार होती. तर एक छोटा कांदा आपण टाकलेला आहे गरम तेलामध्ये, बघू शकता. आणि कांद्याला चांगला असा परतून घ्या. आता हा लसूण ठेचलेला मी त्याच्यात टाकत आहे आणि मस्त एकजीव करून घेऊया. आता गॅस आपण थोडा स्लो करूया आणि हे जे मसाले आहेत ते टाकूया.
थोडीशी हळद, थोडीशी धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, मिरची पावडर आहे आणि हा आपला सिक्रेट मसाला, घाटी मसाला सोलापूरचा झणझणीत असा, आणि थोडासा गरम मसाला. आणि हा चव तर आली पाहिजे की नाही, मग चवीनुसार मीठ टाकूया. आणि हे सगळं आता, आणि हा चिरून घेतलेला एक बटाटा पण ह्या तेलामध्येच टाकूया सगळ्या मसाल्यामध्ये आणि मस्त हलवून घेऊया, म्हणजे सगळं एकजीव होईल आणि बटाटे पण लवकर शिजतील आपले. हा, आणि ही रेसिपी तुम्ही मुलांच्या डब्यासाठी, मिस्टरांच्या डब्यासाठी मस्त झटपट होणारी रेसिपी आहे, तर हे तुम्ही बनवू शकता आणि मुलं पण खूप आवडीने खातात. आणि तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तसं. माझ्या मुलाला तर गवाराची भाजी खूप खूप आवडते. आता तो स्कूलवरून येणारच आहे तर तो खुश होणार आहे. तर तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपले मसाले बटाटा पण चांगला थोडासा शिजलेला आहे, तर आता आपण ही गवार ह्याच्यामध्ये टाकूया. आणि सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. मंडळी, आता आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून झालेलं आहे आणि आता आपण ह्याला वाफेवरच शिजवणार आहे. तर मी थोडा 5 मिनिटांसाठी ह्याच्यावर झाकण ठेवून हे वाफेसाठी ठेवणार आहे. मग मंडळी, आपले 5 मिनिटं झालेले आहे, तुम्ही बघू शकता किती छान भाजी शिजत आहे. आणि आता आपल्याला हे शेंगदाण्याचं 2 चमचे कूट घेतलेलं आहे, ते मी आता वरून टाकणार आहे आणि परत सर्व भाजी वगैरे एकजीव करून घेणार आहे. आणि गवार कवळी असल्यामुळे तिला काही वेळ लागणार नाही आणि आपण थोडी आधीच तिला भाजून पण घेतलेली आहे, तर ती पटकन होणार. आणि ह्याच्यामध्ये मी बिलकुल पण पाणी नाही टाकणार आहे, हे वाफेवरच शिजवणार आहे. मी तुम्हाला परत 5 मिनिटांनी दाखवणार आहे. झाकण ठेवलं. मग मंडळी, चला आता आपण बघूया भाजी काय म्हणत आहे. तर हे बघा, आपली भाजी मस्त अशी शिजलेली आहे आणि 5 मिनिटं मी शिजायला ठेवल्यावर हे बघा इथे भाकरी बनवत आहे. आता माझी भाकरी पण होत आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, मग गवाराच्या भाजीबरोबर मस्त भाकरी, जिथे तुम्ही एक खाता तिथे 2 भाकरी खाल, अशी ही मस्त भाजी बनते. तर नक्की तुम्ही पण तुमच्या घरी बनवून बघा आणि मला नक्की कमेंट्स करा भाजी कशी झाली आहे ती. तुम्ही बघू शकता मस्त आपली इथे गावरान पद्धतीने गवाराची भाजी तयार झालेली आहे आणि इथे मस्त भाकरी पण झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आहे ना मग झटपट होणारी रेसिपी. मग हे बघा मंडळी, झाली की नाही झटपट रेसिपी तयार, मस्त भाकरी बरोबर खाणारी गवाराची भाजी. मग तुम्ही पण ही रेसिपी पटापट बनवा आणि मस्त मस्त भाकरी बरोबर खाऊन बघा. चपाती बरोबर पण तुम्ही खाऊ शकता, पण मला तर भाकरी बरोबरच खूप आवडते. तर तुम्ही पण ट्राय करा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक नक्की करा. आणि कशी झाली आहे आणि तुम्ही पण ट्राय केली की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.